इथं ना मी कोंबडी बसवून आज वीस दिवस झालेले होते, ते तुम्हाला दाखवते. ह्यातली ना नऊ अंडी आखलेली आहेत.
ते एवढीच दिसतात अंडी, काय अडचण नाही, नो काय गरज नाही. डायरेक्ट उचलून दाखवते ना ते.
त्यात मुंग्या आहेत अरे. इथं ना मी त्या मला अंड्यातनं थोड्या मुंग्या दिसल्या ते एक दोन, ते झटकून आणून ते टॉवेल पण झटकून आणला आणि त्याच्यावर परत ती कोंबडी बसवली, कारण रात्री जर पिल्लं निघली तर त्याला मुंग्या लागू शकतात.
मला त्यात थोड्या मुंग्या दिसल्या, मी काय केलं, त्या झटकून नंतर ती कोंबडी त्याच्यावर आणून बसवली, कारण रात्री जर पिलं निघली तर त्याला मुंग्या लागू शकतात, त्याच्यामुळं तसं केलं. आता ठेवून देते.
तुम्हाला ना मी रात्री दाखवलं होतं, ती दहा अंडी मी ठेवलेली होती कोंबडी खाली, त्या त्याला एकवीस दिवस झाले होते, त्यातनं पिल्लं निघायला लागली होती, ती अंडी आखलेली होती. पण आता सकाळी बघितलं की नऊ पिल्लं निघलेत, आणखी एक अंड राहिले, पण त्यांना असं खायला असं सोडलंय मी. बघा ना किती छान निघलेत पिल्लं. आणि दहा अंड्यापैकी दहाची दहा पिल्लं निघाली, म्हणजे त्यातून एक ह्यातून निघते आणखी ते थोडंसं आखलेलं अंड आहे. ते बघा ना कशी बोलवते तिच्या पिल्लांना. ह्या पिल्लांना शिकवावं लागतं का लगेच, ते लगेच किती चालायला लागतात, लगेच खायला, आणि दिसायला किती छान दिसतात. मला छोटे छोटे पिल्लं खूप आवडतात.